शौर्या, कुठे आला रे तू?
कोणवालीला.
विगनवाडीला कोण राहतं?
मामा, तुझी आजी, अजून अजून नाना,
अजून? ना ना अजून?
अजून तू माऊ, हा तू माऊ, हा अजून हम्म, हम्म, दादा, हम्म, अजून पाहिजे दीदी,
माऊ? कोणती माऊ राहती? चिवमाऊ. अजून? श्रीदादा. अजून? परी दिदी. अजून?
हम्म, हम्म, हा नाना,
आदी दादा कुठे?
आजी दादा तिकलेले थांबलेला.
धांबरीला येतं. अनु माऊ
आणि मामा गेली,
ती पण तिच्या घरी.
हा
वेदू दै वेदू दिदी
गेली त्यांच्या घरी.
त्यांच्या घरी.
हम्म.
सकाळी तू कोणत्या दिदी सोबत बोलला?
काय कोण कोण आहे?
कोण आहे काय माहिती?
कोण?
<laughs> कोण आहे रे?
मामा.
चल इकडे.
मामा आहे.
पपई खायची?
खिडकीतून बघतो.
काय काय हा
पपई खायची? पपई.
पपई खायची का?
पप्पा
पपईचे झाड बघू आपण. हं? मामा पपई तोडतोय.
मला बी देत नाही, मला बी देत नाही,
हम्म.
ए, खराब होईल काय दादा?
हा, चांगली ती, फक्त काही नाही घेतो.
चांगली
ते धुवून काढ, लगेच कलर जातो.
पाहिली का ती पपई केवढी?
आई मला बी देत नाही, आई मला बी,
थांब ना, मामा काढतोय ना. मामा आहे का रे?
हम्म, माऊलीच्या.
आई मला देत नाही.
काय बघायचंय तुला?
पप्पा
पपई बघायची. ती काय मामा काढतोय ना.
मला हा मला खायचे, मला खायचे, मला खायचे, मला.
तुला खायची आहे.